जय शिवराय मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता सकाळच्या मच्छर बघा किती झाले तिथं. आता वाजलेत सकाळचे 8 झालेत. आता मी चाललो आहे आंघोळीला. उठलो आहे मगाशीच, म्हणजे मी 7:30लाच उठलो. आता उठतो आणि आंघोळ करून घेतो पटकन आणि फ्रेश होतो. मित्रांनो, मी मस्त इथं हवेखाली बसलो आहे, आतमध्ये पंखा चालू आहे. मस्त इथं अभ्यासाला बसलो आहे. जरा भोराची बाई पूर्ण घरात बसलो आहे निसर्गाच्या मध्ये. निसर्ग म्हणजे गॅलरी, इथं झाडा झुडपं आहेत ना, म्हणून बरं निसर्गाच्या मध्ये. अशा अभ्यासाची मजाच वेगळी आहे मित्रांनो. असं तो पंखा चालू आहे आतमध्ये, ते झाडा दिवशी तुम्हाला दाखवलं. बॅग घेऊन बसलोय बाजूला, अभ्यास करतो मस्त. अर्धा दिवस, आता 12 वाजलेत. कसा बसा मी माझा अर्धा दिवस काढलाय घरात. एक तर सुट्टीच्या दिवशी मला ना घरात वेळ जात नाही पटापटा, तरीसुद्धा मी कसा बसा टाइमपास करत करत माझा अर्धा दिवस टाइमपास करून काढलाय. आता अर्धा दिवस अभ्यास करून आणि थोडासा अजून टाइमपास करून काढायचा बस. मित्रांनो, आज मी काय जरा साबुदाणा वड्याचा स्पीड रॅम्प बनवला आहे मस्तपैकी. पहिल्यांदाच मी आज ट्राय केला. व्हिडिओ तुम्हाला मी दाखवेन या क्लिपनंतर. खूप म्हणजे माझ्या हिशोबाने छान आला आहे. मी पहिल्यांदाच ट्राय केला स्पीड रॅम्प, म्हणजे रेसिपीचा स्पीड रॅम्प आहे का. लोक एखाद्या गोष्टीचा स्पीड रॅम्प करतात, मी रेसिपीचा स्पीड रॅम्प केला आहे. फुल रेसिपी दाखवली आहे. मित्रांनो, आता तुमच्या भावाला सुंदर चेहरा आहे, त्याच्यावरती काहीतरी माझ्या चेहऱ्यावरती फोड्या डाग वगैरे आलेत, तर ते घालवायला माझ्याकडे एक उपाय आहे, तो म्हणजे कोरफड. ही खालती नाही लागली पाहिजे. हां, तर तुमचा भाऊ या अशा कोमल अशा सुंदर चेहऱ्यावरती कोरफड लावणार आहे, कारण की मग फोड्या निघून जातात, फोड्या फोडाव्या लागत नाही. मग हे लावलं की मग फोड्या फोडाव्या नाही लागणार, आणि फोड्या फोडाव्या लागल्या, फोडल्या ना फोड्या की मग ते फुटल्या की जर डाग पडतो ना, त्याच्यापेक्षा हे लावायचं, डाग घालवायचा, डाग फ्री स्किन, एकदमच भारी. मी पटापटा लावून घेतो.
मित्रांनो, आता पूर्णपणे मी कोरफड लावून घेतली आहे. कोरफड वगैरे माझी लावून झाली आहे मस्तपैकी. कोरफड लावली पूर्ण प्रॉपर चेहऱ्याला, पूर्ण अशी सुकी सुकी झाली आहे. आता हिला सुकून देतो पूर्ण. मित्रांनो, आमच्या इथली लाईट गेली आहे परत एकदा. आता काय माहिती नाही लाईट कधी यायची, काय यायची. इथे एक मेणबत्ती लावली आहे, आता आतमध्ये पण एक मेणबत्ती लावेल. अभ्यासाच्या नावाखाली तर ठणठण भोपाळा झाला आहे. मागाशी बसतो अभ्यासाला, भूगोल आता वेगळा झाला तर अध्याय मी पूर्ण केला आहे. आणि मी सारखे डोळे मिटतोय, कारण की ही फ्लॅश लाईट मला डोळ्यांवर पडते ना, त्यामुळे मला डोळे मिटावे लागतात सारखे, म्हणून मी कॅमेऱ्यात नीट बघत नाही. तर आता लाईट गेली आहे. मगाशी लाईट एकदम अशी पटकन येऊन गेली, एका सेकंदासाठी लाईट आली आणि गेली, त्यामुळे आता वाटत नाही लाईट परत येईल. आता काय कंटाळा आला. किती वाजले बरं, किती वाजले ते पण नाही कळत आहे. सोडा, काय करायचं आपल्याला, झोपून घ्यायचं. 9:30च्या आसपास वाजले असते. थांबा एक मिनटं थांबा मित्रांनो. 21, 8:30 वाजले, 8:30 नाही नाही 9:30 वाजले, 9:30. आता झोपून घेईन मी. एक 9:45पर्यंत मला झोप लागेल. जर आत्ता झोपायला घेतलं तर 10 वाजेपर्यंत जाऊन कुठे झोप लागेल. आणि आज काय बरं, बाहेर बसून अभ्यास केला, घरात बसून अभ्यास केला. आज पहिल्यांदा मी स्पीड रॅम्पचा एक व्हिडिओ शूट केला, तो यूट्यूबवर अपलोड केला आणि त्याला 7, 6 तास, त्याला 4 तासा 3 तासामध्ये त्याला 150 प्लस व्ह्यूज गेले आज. 4 तासामध्ये 150 प्लस व्ह्यूज, चांगली गोष्ट आहे ना. 4 तासामध्ये 150 प्लस. आता त्याला काहीतरी 239 व्ह्यूज आहेत, प्लस काहीतरी 10-12 लाईक आहेत बस. चांगलं आहे ना बाबा, व्ह्यूज वाढले, म्हणजे एवढं पटकन व्ह्यूज आले. एकदम भारी स्पीड रॅम्पचा व्हिडिओ बनवला आहे, तुम्हाला मी या ब्लॉगमध्ये दाखवला आहे, बघा तुम्ही पण. फर्स्ट टाइम ट्राय केला, ह्याच्यापुढे आता नेहमी बनवत राहीन एखाद्या गोष्टीचा वगैरे पर्टिक्युलरली. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Take care, bye bye, see you, bye.